आम्ही आलोय उरुळीला, बाजारात आलोय आम्ही. स्वातीताई किती बटाटा, कसा बाजार आहे बघ.
अहो, लय
काय करताय स्वातीताई?
बटाटे काढते, बटाटे बटाटे घेते बटाटे वेपर्स नीट करायला बटाटा लागतोय, त्यासाठी बटाटा निवडते.
हम्म
त्यांचं जेवण चाललंय, चला म्हणलं मीच पोतं फोडते.
<laughs> हम्म.
भैया जेवते.
आम्ही या दादांकडून बटाटा घेतो बरं का सारखा. <laughs> चांगला असतो त्यांच्याकडे बटाटा.
वतू का पोताच खाली?
हे बाजार असतो, आठवडी बाजार इथंच भरतो,
वल्ला कशामुळे झाला?
पण एरवी पण बाजार असतो इथं. आठवडी बाजार रविवारचा खूप गर्दी असते. आज एवढी नसती, म्हणजे चार पाच वाजता पण भरतो.
किती घ्यायचं औषध आहे बटाटा? वीस तीस किलो, तीस किलो बस का?
हा तीस किलो. हा सध्या तरी तीस किलोच बघू, नंतर बघू मग अजून.
चटणीला आणि ह्याला
हा
वल्ला बटाटा पाणी मारून ठेवलंय, काय वजन भरावं मग?
काय हो दादा, <laughs> उन्हाला घालायचं का इथं?
नको बाई,
<laughs> बटाटे, हिरवी मिरची, काकडी, पपया.
हात धुवायला पाणी आहे का पुन्हा?
आमची सत्य हॉटेलला पण माल इथूनच नेती बरं का.
हा भैया व्यवस्थित व्यवस्थित देते.
चांगलं देतात ते, फ्रेश असतं सगळं आणि जमवून देतात ते. काय भेटाय पाहिजे
पैसे पैसे त्या गुणीत
कशात? होय का? <laughs>
आता वरती सगळे
सध्या आपल्याला कोथिंबीर घ्यायची होती ना?
कोथिंबीर नाही, लय मोठी गावरान कोथिंबीर पाहिजे.
हम्म हा ना. <laughs> कधी येणार आहे? बर,
ते बघा असं ओतलंय आता. आता ह्यातला निवडून घ्यायचा बटाटा काढून आपण. तर आम्ही आलोय चिकाची मशीन घ्यायला.
तर लहान वाटते हो.
हाय का
काय म्हणते? नाही, ते पॅक होईल ना.
पॅक होईल ती चाक
हे ऐका,
होईल पॅक.
बसवायचं की त्याला.
हे ज्यावेळेस स्क्रू लागतील ना सगळे,
हा
काय काय चिकाची मशीन नव्हती आणि
तेव्हा ते पॅक होणार.
काय रेट आहे?
सारखी हे करून म्हणलं आता नवीनच घ्यायचं, चाललं घ्यायचं.
व्यवस्थित द्या बरं का. आधीच सांगते, सांगताना जास्त सांगू आम्ही किती नेली इथून.
<laughs>
अकराशे रुपये विकतो, हजार रुपयाला बसेल तुम्हाला शर्ट. तशी बाराशे रुपये किंमत आहे हे कमीत कमी रेट आहे, बाराशे रुपये विक्री तशी.
काय कमी नाही का अजून?
मी अकराशे रुपये सांगितले होते.
बघा नऊशेला देता का? लय कचकच नको, नऊशेला देता का फायनल?
मी फक्त भरोसा ठेवा, जास्त नाही सांगत आहे.
नऊशे रुपये बरोबर होते,
हाय अजून घ्यायचंय,
मग
नऊशे
अजून घ्यायचंय
तसंच
रुपये द्या.
आम्हाला.
घेऊन जा, नका देऊ पैसे.
नको तसंच तसंच नको, तुम्हाला पण आहे आम्हाला पण
<laughs> तसं नको.
हा, मग
आहे.
तर आम्ही चिकाची मशीन पाहिलं
माझा पण विचार करा, तुमचाही विचार करतोय मी.
फेमस होते तुमचं दुकान माहिती का?
साडेनऊशे.
नाही नऊशे करा फायनल. अजून हे घ्यायचंय आम्हाला. काय घ्यायचंय आपल्याला अजून?
वेपर्स करायचे खिसणी.
हा जाड पेपर.
खिस वेगळा करायची खिसणी आहे का हो? का तीच आहे खिसणी?
तुम्ही आम्हाला दिलेली ती.
तीचची वेगळी येईल.
तुम्ही आम्ही तुमच्याकडून नेली होती बघा एक खिसणी, खिसचीच नेली होती, साठ रुपयाला दिली होती तुम्ही
खिस करायचीच नेलेली आहे वेगळी.
ती अं, लाकडी आहे.
आम्हाला.
पत्र्याची लाकडे.
लाकडी लाकडी ती शेवट आहे का लास्ट?
तीच तीच त्याच्यात दुसरा प्रकार येतच नाही, तेवढं एकच आहे.
ते खूप पातळ खिस होतो त्याने पण
हा, मग उलट पातळ पाहिजे म्हणून तर ते मागतात लोक.
जाड जाड पाहिजे खिस.
जाड मध्ये मागतात ते.
जाड.
काय सांगायचं मराठीचं
कस्टमर जाड खिस मागतात, पातळ नको बोलतात, कारण तेलात काय होतो करपतो लगेच. त्यामुळे तर आम्ही आज आलो शॉपिंग करायला इथं अशा दुकानात.
हे बघ, त्याच्यातली ही अशी.
तर अशा दुकानाचे आहेत खूप इथं आणि
अशी नको, ही पण दाखव ना जरा.
हा, मग आता ते
तुम्ही
सगळं खूप दिवसाचं
त्याच्या ऐका
आम्हाला लाकडाची
दुकान आहे इथं आणि सगळं मिळतं, जे पाहिजे त्या वस्तू भेटतात.
ऐका, तुम्हाला लाकडाची दिली म्हणजे लाकडाचीच चांगली आहे, त्याच्यात जाड होणार.
तर आपण अशी चिकाची मशीन घेतलेली आहे, खूप जड आहे
नाही होत, हा पण ट्राय करून बघ.
याच्या पलीकडे
आणि नाही का
नाही का ते दुकानात वगैरे खिस असतो तसं खिस असतो.
हा, ते वेगळे राहतात.
हा ती खिसणीच वेगळी असते माझ्या मते.
तर झाले आम्ही
काय होतं,
मशीन आम्ही कमी करून दिले, पण वरचे तीस रुपये दिले नाहीत
घेत नाही
धन्यवाद.
काकांनी.
पुढच्या वेळेस तीसच्या ऐवजी साठ कसर काढू बस.
साठ करणार हो का?
साठची का? बरं ठीक आहे, चला.
बरं ठीक आहे. ही घेतली आम्ही मशीन.
दिली काकाने आम्हाला व्यवस्थित मशीन, आम्ही घेतली मशीन झाली. तरी आमच्या उरुळीत बघा ही पाटील दवाखाना फेमस पहिलं लहान मुलांचा. चलो दुकानाचं नाव वर आहे वर.
हा सत्या कुठे आल्या?
पैसे वाटप चालू आहे.
आज वाटपच चालू आहे बघा नुसती.
बटाटेवालीची गोण घेतली त्याला हजार रुपये दिले, तिथं मशीन घेतली चिकाची त्याला हजार रुपये दिले, चिप्स करायची किसन घेतली त्याला दिले. आता म्हणजे दुकानदाराची पण देऊन टाकावी आणि नवीन बाजार घ्यायचा चाललंय. तर या इकडे आपला बाजार आहे, त्याला जाऊ द्या तिकडे.
का हो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
तर चाललंय. शाबू घेतलाय दहा किलो, मिठाचे पुडे, कुठं जिरी तीळ असलं घेतलंय. चाललंय.
क्वालिटीचा माल असतो बरं का यांच्या इथला, मस्त असतो.
हम्म
कधी उरुळीला आले तर या दुकानाला भेट द्या अवश्य.
हा
आणि दादा पण चांगला व्यवस्थित जमवून देतो सगळं.
हाय का नाही पैसे चालले तो
हा आल्यात म्हटल्यावर देणं भाग आहे बाळा.
बरोबर आहे. काका त्याला हसायला येते का तुमचे पैसे यायला पेमेंट यायला लागले.
अहो आपण त्यांच्याकडून घेतलंय ना.
झालं का आमचं मटेरियल? तर झालं मटेरियल घेऊन पैसे देतो, घरी जातो.
ठीक आहे चला चला बाय.
चला आता.
रोज व्हिडिओ टाकावा लागतो का?
रोज टाकायला लागतो रोजचा रोज.
हो मग तरच घेतात लोक, नाही तर नाही घेत. किती आले ते?
दोन.